दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ.
नमस्कार मित्रांनो, आपल्या तुमच्या Dattatreya Spiritual Gyan या चॅनेलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहे. देव किंवा देवींबाबतीत चुकीची समज करून आपण सेवा करतो आणि काही दिवस किंवा काही महिने सेवा भक्ती करत असताना ज्या उद्देशाने त्या देवाची किंवा देवीची सेवा करतो त्याचे काही फळप्राप्ती होत नाही, तर मग आपण त्या देवांना किंवा मार्ग सांगणाऱ्यांना नावे ठेवतो. उदाहरणार्थ, पोलिसाचे कार्य जर तुम्ही वकिलाला सांगाल तर तो वकील आपल्याला लुटल्याशिवाय राहील का? म्हणजे तुम्ही सेवा केली त्याचे फळ तर नक्की मिळते, जसे तुम्हाला हवे असते तसे फळ मिळत नाही. अर्थात तुमचा पैसा, वेळ आणि शारीरिक श्रम याला हवे तसे फळ येत नाही. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललो होतो की विज्ञान तुम्हाला खऱ्या देवाची ओळख करून देईल. हे बघा, ओम ह्या स्वरापासून ब्रह्मांड निर्माण झाले आहे. हे नासाच्या वैज्ञानिकांनी पण स्पष्ट केले आहे. तसा व्हिडिओही खूप व्हायरल झाला होता. तो व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर सहज मिळेल. पण आपल्या ऋषीमुनींनी हे आपल्याला वेद पुराणात आधीच सांगितले आहे, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. असो, चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. या ज्ञानाची प्रेरणा मला दत्तगुरूंपासून होत असते, ते मी तुम्हाला शेअर करतो, जेणेकरून आपण सर्व आपली उन्नती करू शकतो. असे ज्ञान आजपर्यंत कोणीही तुम्हाला सांगितले नसेल किंवा तुम्ही कुठे ऐकलेही नसेल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमचा आज महालक्ष्मी देवीच्या सेवेबाबतीत काही भ्रम नक्की दूर होईल आणि त्या देवीकडून कोणते कार्य होते ते समजेल. या ब्रह्मांडात प्रत्येक ठिकाणी ऊर्जा आहे आणि त्या ऊर्जेला आपल्या मर्यादा असतात. तीच ऊर्जा आपल्याही शरीरात आहे, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. त्याचे कारण आहे आपले मन. मन कधी शांत होत नाही किंवा स्थिर होत नाही. जिथे शांती नाही तिथे काहीच टिकू शकत नाही. समुद्राच्या लहरीसारखे विचारांचे उपद्रव होत असतात, त्यामुळे मन नेहमी अस्थिर राहते. काही ऐकायला आणि समजायला मनाला शांत ठेवणे आवश्यक असते, पण मन शांत राहू शकत नाही. ते सारखे काही ना काही सांगत असते. असो, महालक्ष्मी ह्या श्री विष्णुदेवांची पत्नी आहेत हे तर सर्वांना माहीत आहे. क्षीरसागरात श्री विष्णू शेषनागाच्या आसनावर झोपलेले तुम्ही कधी चित्रपटात किंवा कधी टीव्ही सिरियलमध्ये पाहिले असेल. त्यासोबत महालक्ष्मी माता त्यांचे चरण कमल दाबत असतात.
पण आपल्या समाजात एक गैरसमज आहे, तो हा की जसे लक्ष्मी विष्णूचे पाय दाबते तसे पत्नीने पतीचे पाय दाबले असता पैसा येतो. हा चुकीचा समज आहे. तसे असते तर सगळे श्रीमंत किंवा करोडपती असते. आज मी त्याचे मूळ कारण सांगतो. खरे पाहता आपल्याला आत्मज्ञान जाणणे जरुरीचे आहे. अर्थात जो आपल्या शरीरात शुद्ध सत्वगुणी चैतन्य भरलेला आहे तो आपला लक्ष आहे. विष्णूला जाणणे परम लक्ष अर्थात लक्ष्मी हे बोलले गेले. जेव्हा भृगु ऋषींनी श्री विष्णूच्या छातीवर लात मारली तेव्हा लक्ष विचलित झाले. म्हणजे पौराणिक कथेनुसार लक्ष्मी विष्णूपासून दूर गेल्या. अर्थात आत्मज्ञान प्राप्त करणे म्हणजेच आपल्याला श्री विष्णूंना जाणणे खूप कठीण झाले आहे. 3.5 शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ म्हणजे कोल्हापूर. तिथे माता लक्ष्मी आल्या, पण त्याआधी दत्त महाराजांची पावले भिक्षेनिमित्त त्या स्थानी येऊन माधुकरी मागून ते पांचाळेश्वरला जात. आजही 12 ते 12:30 दरम्यान कोल्हापुरात माधुकरी मागत असतात असा दत्त भक्तांना विश्वास आहे आणि तो विश्वास खरा आहे. माधुरी मागणे हे एक निमित्त आहे. जर सूक्ष्म दृष्टीने विचार केला तर आपले पहिले कर्तव्य आहे अन्न मिळवणे, ते दाखवतात. आणि ज्या भक्तांना किंवा ज्या साधकाला मोक्ष हवा असतो तो मिळवून देणे हे महालक्ष्मीच्या साहाय्याने दत्त महाराज हे कार्य करतात. कारण मोक्ष हाच खरा लक्ष्य आहे आपला. पण शरीराची उठाठेव करता करता सर्व चित्र पलटी झालेले आहे. लक्ष्मी माता ह्या कोल्हापूरला आल्या तेव्हा तिकडे कोल्हासूर नावाचा दैत्य होता. त्याच्या जोडीला रत्नासूर नावाचा दैत्य, हे दोघे मिळून समाजाला त्रास देत. आपल्या मनामध्ये खूप विचाराचे कल्लोळ असतात, त्याला लक्षच मारू शकते, अर्थात लक्ष्मी. उदाहरणार्थ आपण भाजी मंडईमध्ये गेलो की एखादी भाजी घ्यायची असेल तर त्या मंडईत होणाऱ्या गर्दी आणि आवाजाचा कल्लोळ त्याला दूर करून आपण आपल्याला हवी असलेली भाजी विकत घेतो. म्हणजे जे लक्ष्य आपण ठरवले ते प्राप्त करतो. लक्ष्मी ही आपल्यासोबत नेहमी असते, पण आपण तिला वेगळ्या दृष्टिकोनातून पाहतो, अर्थात पैशाच्या रूपात पाहतो. ते लक्ष्मीचे रूप नाही. लक्ष्मी ही आपल्याला आपले लक्ष्य प्राप्त करून देणारी देवी आहे.
त्यामुळे कधी आई लक्ष्मीची सेवा करून आपल्याला पैसा मिळत नाही तर आपण लक्ष्मीला दोष देतो. हे सर्वत्र चुकीचे आहे. मी यूट्यूब चॅनल यासाठीच सुरू केलेला आहे की लोकांना ईश्वराच्या खऱ्या रूपाचे कार्य कळावे. आता जर त्या ठिकाणी दत्तही आहेत म्हणजे गुरुमार्गाने महालक्ष्मीला ज्ञान प्राप्त झाले की महादेवाची सहाय्यता घ्यावी. महालक्ष्मीने केदारनाथाची आराधना केली व त्यांचे सहाय्य घेतले. महालक्ष्मीने महादेवाच्या दुसऱ्या अवतारांची पूजा का नाही केली? केदारनाथांचीच पूजा का केली? बघा, पांडवांसाठी मोक्षाचे द्वार खोलून दिले होते ते केदारनाथांनी. केदार अर्थात कैलासद्वार, त्याचा अपभ्रंश होऊन केदार आणि शिवशंकर हे नाथ आहेत म्हणून नाथ जोडून केदारनाथ झाले. महालक्ष्मीने विनंती केली तेव्हा केदारनाथांनी ज्योती स्वरूप धारण केले. तेच आहेत ज्योतिबा. आपल्याला ज्ञान प्राप्त करायचे असेल तर पहिले लक्ष हवे आहे. ते प्राप्त करून देणे महालक्ष्मीचे धर्म आहे. उदाहरणार्थ जर समजा आपण रात्रीच्या एखाद्या अंधाऱ्या खोलीत काही शोधायचे आहे पण लाईट नाही, मग आपण ज्योती स्वरूप एक दिवा लावतो आणि आपण जे शोधायचे लक्ष केले आहे ते शोधतो. जेव्हा कधी तुम्ही कोल्हापूर महालक्ष्मीला जाल त्याआधी ज्योतिबाचे दर्शन घ्यावे. ज्योती घेऊन मग तुम्ही तुमच्या लक्षाला जा, अर्थात लक्ष्मी मातेला भेट द्या. तुम्ही जर कधी कोल्हापूर महालक्ष्मीला गेलात तर महालक्ष्मीच्या मुख्य मंदिराभोवती देवांची खूप मंदिरे स्थापन केलेली आहेत. ते का केले असतील याचा विचार करा. आपल्याला या देवाला प्राप्त करायचे आहे ते आपण महालक्ष्मीच्या साहाय्याने प्राप्त करू शकतो. जेव्हा शनीची साडेसाती एखाद्या व्यक्तीला चालू असते तेव्हा तो त्याचे लक्ष सहज प्राप्त करू शकत नाही. पण असे काही प्रचलित आहे की शनी साडेसाती चालू झाली की पैसा अर्थात महालक्ष्मी येत नाही. ही चुकीची विचारधारणा आहे. पैसा म्हणजे लक्ष्मी नाही, पैसा म्हणजे कुबेर आहे. जर तुम्हाला धन हवे असेल तर कुबेराची सेवा करावी लागते, पण ते सहज प्राप्त होण्यासाठी लक्ष हवे असते म्हणजे लक्ष्मी. समजा तुम्ही एखादा व्यापार चालू केला आणि तो व्यापार काही दिवस तुम्ही लक्षपूर्वक केला, त्यामुळे पैसा खूप येतो, पण त्यानंतर जर तुम्ही तुमचे लक्ष दुसऱ्या ठिकाणी फिरवले तर त्या व्यापारातून येणारा पैसा कमी किंवा बंद होईल. कधी कधी कुबेरासोबत महालक्ष्मीची पूजा आराधना केली जाते. आता त्याचे कारण तुम्हाला नक्की कळले असेल का केली जाते ते. हेच आहे महालक्ष्मीचे सार.
जो माझ्या विचारांना समजेल तो नक्कीच उन्नती करेल आपल्या आयुष्यामध्ये. तुमचे कोणतेही कार्य असो त्यासाठी आधी गणेशाचा आव्हान करा, त्यानंतर महालक्ष्मीला विनंती करा तुमचे कार्य सुफल संपूर्ण व्हावे म्हणून. बघा मग किती चमत्कारिक बदल होतील ते. हा क्रम आहे पूजेचा, पण सर्वच पूजेमध्ये माता लक्ष्मीच्या नामाचा उच्चार होत नाही. बघा, ओम स्वरातून ब्रह्मांड निर्माण झाले आहे, म्हणजे ब्रह्मांड बोलले तेव्हा पूर्ण ब्रह्माचा संसार चालू झाला. आपणही देवाचे नाम जप, नामस्मरण किंवा पूजेमध्ये मंत्र उच्चार बोलले पाहिजे, त्याने उन्नती होते. समजा तुम्ही एखाद्या दुकानात गेला आणि दुकानवाल्यासमोर नुसते उभे राहिलात तर तो तुम्हाला लागणारे सामान देईल का? नाही ना. त्यासाठी तुम्हाला काय हवे ते त्या दुकानवाल्याला सांगावे लागणार, तर तो ते सामान आपल्याला देईल. तसेच आपण भक्तीत केले पाहिजे. सगुण रूपाची सेवा अर्थात मूर्तीची सेवा असेल तर मोठ्याने देवाचा उच्चार करून बोलले पाहिजे किंवा ध्यान करताना तुम्ही मनामध्ये देवाला बोलले पाहिजे. नुसते उभे राहून काहीच मिळणार नाही. एक विशेष करून आपण अजून एक चूक करतो, ती कोणती ते सांगतो. बसलेल्या महालक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना आपण करतो, हे एक चुकीचे कार्य होते आपल्याकडून. बघा, आपल्याला आपले लक्ष प्राप्त करून देणे हे महालक्ष्मीचे कार्य आहे, तर ती उभीच असावी. कारण समजा तुम्ही बसलेली महालक्ष्मीची मूर्ती स्थापन केली तर तुम्ही त्या मूर्तीला कोणत्या नावाने उच्चारणार? आमच्या घरी बसलेल्या महालक्ष्मीची मूर्ती आहे असेच आपण कोणालाही मूर्तीच्या बाबतीत बोलणार. म्हणजे तुम्ही तुमच्या लक्ष प्राप्त करून देणाऱ्या देवीला बसवून ठेवली आहे, ती कसे तुमचे कार्य पूर्ण करणार हे जरा लक्षात घ्या. तेव्हा घरात नेहमी उभ्या स्वरूपात लक्ष्मी देवीची मूर्ती स्थापन करावी. आपण कधी कधी असे बोलतो ना की जर तुम्ही माझ्या पाठीशी उभे तत्पर आहेत तर मी नक्की करून दाखवेन, असे बोलतो की नाही? हो ना. मग देवीला नेहमी उभ्या स्वरूपात स्थापन करावे. आता लक्ष्मीला कमळात का दाखवतात हे सांगतो. कमळ तलावात उगवते, बरोबर? तलावाच्या तळाला चिखल असते, त्या चिखलातून कमळ उगवते. चिखल म्हणजे आपली संकटे. त्या संकटातून आपण आपले लक्ष प्राप्त करणे म्हणजे लक्ष्मी प्राप्त करण्याचे प्रतीक हे कमळ आहे. जेव्हा समुद्र मंथन झाले तेव्हा पहिले अलक्ष्मी बाहेर आली, म्हणजे त्यांना लक्ष्मीची मोठी बहीण मानली जाते.
त्यानंतर लक्ष्मी माता बाहेर आल्या होत्या. त्यांचा स्वीकार श्री विष्णूंनी केला होता असे शास्त्रात आहे. समुद्र मंथन हे दत्तगुरूचे बंधू ऋषी दुर्वास यांच्या शापामुळे घडून आले होते. त्यामुळे सर्व देवांच्या कार्याचे लक्ष थांबले. तेच लक्ष आणि ऊर्जा प्राप्त करण्यासाठी समुद्र मंथन झाले होते. समुद्र मंथनावर मी एक व्हिडिओ भविष्यात नक्की बनवेल, तेव्हा आपल्या Dattatreya Spiritual Gyan ह्या चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची माहिती तुम्हाला मिळेल. मित्रांनो, देवी महालक्ष्मी ह्या पैसा नसून आपले लक्ष प्राप्त करून देणारी देवी आहे. त्यांच्या साहाय्याने तुम्ही मोठमोठे कार्य करू शकता. तुम्ही तुमचे घर, मन आणि स्वतःला जेवढं स्वच्छ ठेवाल तेवढे तुमचे लक्ष प्राप्त करून तुम्ही तुमचे कार्य पूर्ण करण्यात यशस्वी व्हाल. सामान्य जीवनात लक्ष्मीचे खूप महत्त्व आहे. माझे एवढेच सांगणे आहे, या देवाची किंवा देवीची सेवा करावी, त्यांच्या गुणांना समजून घेऊन करावी. प्रामुख्याने लक्ष्मीचे 8 रूपांचे वर्णन आहे. प्रथम आदिलक्ष्मी, दुसरी धन प्राप्त करून देणारी धनलक्ष्मी, तिसरी धान्य प्राप्त करून देणारी धान्यलक्ष्मी, चौथी भरभराट ठेवणारी गजलक्ष्मी, पाचवी मुलांची प्राप्ती करून देणारी संतानलक्ष्मी, सहावी धैर्य ठेवून चालणारी धैर्यलक्ष्मी, सातवी विजय प्राप्त करून देणारी विजयलक्ष्मी आणि आठवी विद्या प्राप्त करून देणारी विद्यालक्ष्मी. ह्याप्रमाणे अष्टलक्ष्मी होत. असो, जर तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट करू शकता किंवा कमेंटमध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त जरूर लिहा. तुम्ही खुश आणि मस्त राहा. श्री गुरुदेव दत्त.